नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, सकाळी सकाळी आवरसावर केल्यानंतर सायली जेव्हा रूममध्ये येते त्यावेळेला तिला रूममध्ये छानसे फुलांचं फ्लॉवर पॉट दिसतो. त्याच्यामध्ये तिच्यासाठी एक चिठ्ठीही असते. त्या चिठ्ठीवरती खरं तर अर्जुनने छानसं लेटर लिहिलेलं असतं. तू माझ्या आयुष्यातली सगळ्यात खास व्यक्ती आहे असं ते लेटर असतं. ते वाचून तिला खरंच खूप आनंद होतो आणि मग ती घाई गडबडीने खाली जायला निघते. इकडे महिपतने खूप सारे पैसे देऊन दोन व्यक्तींना काम सांगितलेलं आहे, ते म्हणजे अर्जुनच्या घरी जाऊन तिथल्या लोकांना घाबरवायचं. पण आज सगळ्यात पहिले अर्जुनच्या बहिणीला पाठलाग करायचा. ती कुठे कुठे जाते, काय काय करते आणि जसा वेळ मिळेल तसं तिचं कार्यक्रम करायचा. आणि जर तुम्हाला असं करताना कोणी पाहिलं तर त्याही व्यक्तीचा कार्यक्रम करून टाका, उरकून टाका, असं सगळं त्यांनी सांगितलेलं असतं. आणि ते लोक ते पैसे घेऊन त्यांचं काम करायला जातात. इकडे सायली जेव्हा लगबगीने खाली येते, किचनच्या दिशेने जाऊ लागते, त्यावेळेला तिला अर्जुन आणि अर्जुनची आई वडील दोघंही आवाज देतात, कुठे चाललीस? तर ती सांगते, आज मला उठायला उशीर झाला, मी पटकन जाते आणि आवरायला घेते. मग अर्जुन तिला म्हणतो, आज काही करू नको, ये इकडे. पण ती ऐकत नाही. मग तिला बाबा हाक मारतात, तू इथे बस बरं, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मग नंतर काय करायचं ते कर. म्हणत ती म्हणत असते, मला पहिले आवरू द्या, मी उशीर झाला म्हणून काहीच केलेलं नाही. मग तिला तिची सासू म्हणते, हे बघ थोड्या वेळ इथे बस, मी काय सांगते ते ऐक. मग ती म्हणते, आज आम्ही तुला काहीच काम करू देणार नाही. त्यावेळेला ती म्हणते, काय चेष्टा चालली तुमची सगळ्यांची. मग बाबा तिला म्हणतात, अगं हो खरंच नाही. मग ते विमलला हाक मारू लागतात. विमलला सांगतात, अगं ते घेऊन ये. इकडे अर्जुन फुलांबद्दल सायलीला डोळ्यांनी खुणवत असतो, कशी वाटले, आणि मग तीही डोळ्यांनी फुलं खूप सुंदर आहे असं सांगत असते. आणि त्या दोघांच्या खानाखुणा आई बाबा बघतात. आणि मग बाबा म्हणत असतात अर्जुनला, अर्जुन तुझ्या बायकोला चहा प्यायला बसायला वेळ नाही, पण तुला डोळ्यांनी खानाखुणा करून बोलायला वेळ आहे, thank you म्हणायला टाईम आहे. मग ते म्हणतात, बघ मी काहीच तुमच्या दोघांच्या खानाखुणा पाहिल्या नाही, आम्ही काहीच पाहिलं नाही असं म्हणू लागतात. मग दोघंही लाजू लागतात. इकडे अस्मिता घरी अर्जुनकडे जायला निघालेली असते. त्याच वेळेला ती रिक्षा थांबवत असते. तिचा पाठलाग करत दोन व्यक्ती तिच्या मागे मागे निघत असतात. पण हीच का ती नक्की म्हणून मोबाईल पाहतात आणि तिचा फोटो चेक करून तिच्या मागे आता पाठलाग करायला सुरुवात करतात. ती एक दोन रिक्षावाल्यांना थांबवते, पण कोणतेच रिक्षावाला थांबायला तयार नसतात. तितक्यात अर्जुनचा मेसेज येतो, आपल्याला सायली डे सेलिब्रेट करायचा आहे, त्याच्यामुळे काही वस्तू आणायच्या आहे, तू लवकर ये, तुझ्यासोबतच मला हे सगळं करायचं आहे. मग अर्जुननी बोलवलं म्हटलं तिला फार आनंद होतो आणि ती घाई गडबडीने आता आवरायला घेत असते.
तिच्या मागे मागे दोन व्यक्ती आता तिच्या पाठलाग करू लागतात. इकडे घरी सगळेजण मग सायलीला सरप्राईज म्हणून विमल चहा घेऊन येते, चहासोबत दोन गुलाबाची फुलंही आणते. आणि हा काय गं विमल, सगळ्यांसाठी चहा आणलास तू, सगळेजण कॉफी घेतात ना, असं म्हटल्यानंतर आज आई म्हणतात, आज आम्ही सायली डे सेलिब्रेट करतोय, त्याच्यामुळे आज आम्ही सगळेजण तुला जसं आवडतं तसंच सगळं करणार आहोत. आज आम्ही सगळेजण चहा पिणार आहे. आणि हे गुलाबाची फुलं कोणासाठी, मला एवढे फुलं दिले आहे यांनी. तर आई म्हणते, हे फुलंही तुझ्यासाठी आहे आमच्या सगळ्यांच्यातर्फे, ते तुला अर्जुनने दिले, हे तुला आम्ही दिले असं समज. मग ती ते फुलं घेते, चहाही घेते आणि सगळेजण आता ठरवतात सायली स्टाईलने चहा प्यायचं सगळ्यांनी. इकडे अस्मिताला माहीत नसतं, ती तिच्या तिच्या गडबडीत चालत असते, लवकर लवकर जायचं, एक रिक्षा भेटत नाही, पायी पायी निघालेली असते, पाऊस चालू असतो रिमझिम. तिच्या मागे मागे दोन व्यक्तीही जातात, पाठलाग करतच असतात. त्याच वेळेला तिला जाणवू लागतं की कोणतरी आपला पाठलाग करते. मग ती मागे वळून पाहू लागते, तिला ते दोन व्यक्ती दिसतात आणि हे व्यक्ती माझ्याच मागे काय येत आहे म्हणून तिला जरा संशय येऊ लागतो. मग ती भरभर भरभर चालू लागते. तसे तसे तेही माणसं तिच्या मागे भरभर चालू लागतात. तिच्या मागे मागे तिच्या नंतर गडबडीत लक्षात येऊ लागतं की हा माणूस माझा पाठलाग करतोय, तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. हे तिचं लक्षात आल्या आल्या ती लगेचच तिथून जोरजोरात पळ काढू लागते. तिच्या मागे ते दोन माणसंही जोरजोरात पळू लागतात. तिने स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न सुरू केलेला असतो. इकडे सगळ्यांनी सायली स्टाईलने कपातनं चहा बशीत ओतायचा आणि ते फुरके मारत मारत प्यायचा, असा नियमच सायली स्टाईलमध्ये काढलेला असतो. आता सायलीला जे जे आवडतं ते ते करायचं म्हटल्यानंतर सगळेजण गमतीशीररित्या ते सगळं घेऊ लागतात. सगळेजण सायलीसारखं अगोदर चहा बशीत ओततात, त्याचा आस्वाद घ्यायचा, मग ते फुरके मारत मारत पित जायचं, असं सगळं काही चालू होतं. सगळेजण तेच करू लागतात. सगळ्यांना खूप गमतीशीर वाटत असते हे सगळं. सगळेजण करतात तर खरी, पण हसतात पण सगळेजण खूप. त्यातले त्यात बाबा म्हणतात, आपण ना आता हे रोज दररोज करत जायचं का? सायली त्यांना म्हणते, नको नको, रोज नाही परवडणार तुम्हाला, कधीतरी ठीक आहे, असं म्हणत ती आता बस पुरे झालं असं म्हणू लागते. त्यावेळेला बाबा म्हणतात, नाही अजून सायली डे संपला नाही आहे, अजून सायलीच्या डेमध्ये खूप काय काय आहे, तेव्हा आपण हे सगळं करायचं आहे, असं सगळेजण बोलत असतात. हा आणि एकमेकांशी गप्पा मारत छान सगळं सेलिब्रेट करत असतात. इकडे मात्र अस्मिताची फारच धावपळ उडालेली असते. तिच्या पाठलागामध्ये ते माणसं तिच्या मागे येत असतात. त्यातल्या एका माणसाचा पाय सटकतो, तो पडतो. तेवढ्या वेळात ती स्वतःला एका गोष्टीच्या मागे लपवून घेते आणि त्या माणसांची दिशाभूल करण्यात ती यशस्वी होते. त्या माणसांना चुकंडी देण्यात ती यशस्वी होते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, अर्जुन हा सायलीसाठी तिच्या आवडीचे फुलं घेऊन आलेला असतो. ते फुलं तिला ते छान प्रकारे देत असतात. ते फुलांना पाहून तिला खरंच खूप आनंद होतो. माझ्या आवडीचे फुलं असं मनसोक्त त्या फुलांचा सुगंध ती घेऊ लागते. मोगरा, चाफा हे सगळे फुलं तिच्या आवडीचे, सगळ्यांचा आस्वाद ती घेत असते, त्यांचा सुगंध ती घेत असते.
इकडे अस्मिता लपून बसलेली असते. तिला शोधण्यामध्ये ते माणसं खूप जीवाची धावपळ करत असतात आणि अस्मिता स्वतःला एका ठिकाणी लपवून बसून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. सायली सगळ्यांसाठी मग गजरे बनवू लागते, छान गजरे बनवते आणि आईलाही गजरा देऊन येते. तुम्हीही माळा, विमलताईलाही देते आणि स्वतःचा गजरा आणि देवी आईचा गजराही ती घेते. देवी आईच्या एक गजरा तिथे ठेवून येते. इकडे देवाला ती प्रार्थना करत असते, सगळ्यांना खुश ठेव, असेच आनंदी राहू दे, असं सगळं देवाकडे प्रार्थना करते. आणि मग स्वतःचा गजरा घेऊन ती अर्जुनकडे जाते आणि अर्जुन तिला म्हणतो हे काय, तर ती म्हणते हा गजरा तुम्ही माझ्या केसात माळून द्या. मग तो म्हणतो हे काय नवीनच. त्यावेळेला ती म्हणते अरे माझ्या मी हक्काच्या नवऱ्याला काम सांगते, मी दुसरं कोणाला नाही सांगते. मग सायलीतला हा बदल खरंच खूप पॉझिटिव्ह आहे. आज सगळ्यांसमोर चक्क न लाजता. मग त्यात अर्जुनची आई म्हणते तुलाही आता करावा लागेल, बायकोची ऑर्डर आहे, माळावा लागेल. त्यात अर्जुन बाबा म्हणतात मीही तुझ्या केसात गजरा माळून देऊ का, तर ती म्हणते अगं हे लहान मुलांचं काम, आपलं काय, असं म्हणत त्यांना शांत बसा असं सांगते. आणि सायली मग थट्टा मस्करी करू लागते. तो गजरा मागतो तर ती गजरा देत नाही, इकडे तिकडे पळू लागते तिच्या मागे मागे. मग तोही धावू लागतो. लहान मुलांसारखे ते घरभर बागडत असतात. आणि मग तिचा हात पकडून तो गजरा तिच्या हातातनं तो घेतो आणि मग स्वतःच्या हाताने तो गजरा मग तिच्या केसात तो माळू लागतो. खरंच किती सुंदर क्षण आहे म्हणून अर्जुन कौतुक करत असतो. त्याला हे क्षण वारंवार मिळावे म्हणून देवाकडे तोही प्रार्थना करतो. सायलीला फार छान वाटत असतं, आपल्या आयुष्यात इतका छान दिवस आला आहे, आपल्या मनासारखा दिवस आपण जगतोय. तीही ह्या सगळ्या गोष्टीचा भरभरून आनंद घेत असते. अर्जुनने मग तिच्या गळ्या केसात गजरा माळल्या माळल्या अस्मिता धावत पळत वाचवा म्हणत घरात शिरते आणि अस्मिताचा हा घाबरलेला चेहरा पाहून सगळेजण खूप घाबरतात आणि काय झालं म्हणून विचारू लागतात. तेव्हा ती सांगू लागते माझा पाठलाग दोन व्यक्ती करताय. इकडे नागराजचा पाठलाग करत त्याची बायको त्याच्या मागे आलेली असते आणि हा बंगला कुणाचा असेल, कुणाच्या घरी हा गेला आहे म्हणून तिला खुदबुद असते. तो आतमध्ये गेल्यानंतर ती झाडामागे लपलेली असते, तिथून बाहेर येते. एका माणसाला विचारते हा बंगला कुणाचा आहे, तेव्हा तो माणूस सांगतो हा महिपत शेठचा बंगला आणि माझ्या नवऱ्याचं आणि महिपतचं काहीतरी कनेक्शन आहे हे तिला तिथे समजतं. आता पुढे आपल्याला एक मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे अर्जुन ते दोन व्यक्ती कोण होते जे अस्मिताचे पाठलाग करत आले ते शोधण्यासाठी बंगल्याच्या बाहेर येतो. तेव्हा तोपर्यंत त्याला कोणीही तिथे दिसत नाही. सायली म्हणते हे सगळी गडबड चालू असताना माझ्या नंबरवरती दोन अननोन नंबरवरून फोन येत होता. आता तो मला तरी वाटतंय मला महिपतनीच केलेला असावं आणि आपल्या ताईच्या मागे जी गुंड आली आहेत ना तीही महिपतनीच पाठवलेली असेल का, असा डाऊट ते तिला आलेला असतो. आणि ह्या गोष्टीची खरं तर आता शहानिशा करण्याची वेळ आली आहे. सायलीला आता ह्या गोष्टीची भीती वाटू लागली आहे की महिपत आपल्या घराच्या मागे आता हात धुवून लागला आहे. प्रत्येक व्यक्तीला तो आता पाठलाग करून असं घाबरवणार का, मारणार का असं म्हणत ती सगळ्यांसमोर बोलत असते. आणि अर्जुन मात्र म्हणतो असं जर असेल तर मी त्या महिपत शेटला अजिबात सोडणार नाही, त्याला ह्या सगळ्या गोष्टींची मी नक्की शिक्षा करेल आणि त्याला काही ना काही धडा तरी शिकवेलच असा त्याने आता पण घेतलेला असतो. घरातले सगळे व्यक्ती घाबरलेले आहे. आता घराच्या बाहेर पडावा की नाही, स्वतःचा जीव कसा वाचवा म्हणून सगळ्यांना भीती वाटत आहे त्या महिपतची. आणि सायली ही त्या महिपतला काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल असं म्हणत सगळ्यांशी बोलत असतानाच पुढे आपल्याला एक जबरदस्त मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार. तो ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आणि त्यांचे प्रोमो ही तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.